आदिवासी एरियामध्ये विकास झाला. आदिवासी एरियामध्ये विकास झाला.
फागण्यातील आदिवासी वस्तीमध्ये विकास काम न झाल्याने संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरत ग्रामपंचायतच्या आवारात ठिय्या आंदोलन करत ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला आहे. यावेळी आदिवासी बांधवांच्या संतापाला सरपंच पतींना सामोरे जावे लागले. सरपंच पतींनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन मागे घेतले आहे. आदिवासी बांधवांच्या जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर चांगला दणाणून गेला होता. आदिवासी समाजाचं युवा नेतृत्व संदीप मोरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. गेल्या अडीच वर्षांपासून फागण्यातील आदिवासी वस्तींमध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झाला नसल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला आहे. रस्ते, गटारी, शौचालय, पेवर ब्लॉक, पथदिवे नसल्याने अनेक अडचणींचा सामना आदिवासी बांधवांना करावा लागत आहे. आदिवासी वस्त्यांमधील निधी इतर वॉर्डात टाकत असल्याचा आरोप देखील आदिवासी बांधवांनी केला आहे. यावेळी आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरत फागणे ग्रामपंचायतच्या आवारात ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी सरपंच पती नागराज पाटील यांना आदिवासी बांधवांनी घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती केली आहे. तर रोजगार सेवकाला घरकुल मंजूर करून देण्यासाठी अनेक आदिवासी बांधवांनी 15,000 रुपये दिल्याचा देखील आरोप आदिवासी बांधवांनी केला आहे. यावेळी सरपंच पती नागराज पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन तुर्तास मागे घेतले आहे.
कामे वय नाही राहणार त्या घरकुल मागतस, या घरकुल देतच नाही. घरकुल भेटणार त्या 15-15 हजार रुपये लेतस. काय करतस? गटरी नाही शेतीस, नाही नाही शेत, काय घरे बी ते देतच नाही. या घर नावर करायला होत्या 15-15 हजार रुपये मागतस. त्याचे 15-15 हजार कतान द्यावा ना मग?
काय काय मांग आहे तुम्ही?
काय मागे आता घरकुल द्यायला पाहिजे त्यात नाही, गटरी टाकायला पाहिजे. घरसमा सोय नाही शे लोकेसले, रस्ता नाही शेतस, रस्ता करायला पाहिजे. ज्याला घरकुल शेत त्याच नाही, संडास नाही, बाथरूम नाही, काहीच नाही येत ना मग. चुकाटाना लाईटे नको, लुटे नको, काही सोय करतच नाही. आता म्हणजे काय काम नाही त्या ग्रामपंचायत वाला. ज्यांना खोल्या पडे याचे त्याच्या खोल्या नाही शेती. गरीब बी काय करायला पाहिजे ना.
आदिवासी बांधव यांच्या वतीने ग्रामपंचायत येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामार्फत आदिवासींची जी समस्या आहेत, जसे की आदिवासी वस्तीमध्ये दिवे नाहीत, जसे आपल्या महिलांसाठी कपडे धुण्यासाठी हाय नाही, त्यानंतर आपल्याला आदिवासी वस्तीमध्ये पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही, त्यानंतर नागरी सुविधा अंतर्गत या योजनेअंतर्गत आदिवासी वस्तीमध्ये कुठलेही काम झालेले नाही, परंतु शासन एका ठिकाणी आदिवासी लोकांसाठी कोट्यावधी रुपये खर्च करतो, परंतु देखील 2.5 वर्षामध्ये आदिवासी बांधवांसाठी जो निधी आलेला आहे तो निधी आदिवासी वस्तीमध्ये न खर्च करता दुसऱ्या वार्डामध्ये तो निधी खर्च केला जातो. तसेच आदिवासी हा व्यक्ती विकासापासून वंचित राहतो. जेणेकरून आज आमचे बंधू संदीपभाऊ मोरे व त्यांचे सहकारी मित्र यांच्या वतीने ग्रामपंचायत येथे आदिवासी बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. जर जर सरपंच, ग्राम विकास अधिकारी यांनी जर एका महिन्यामध्ये आदिवासी वस्तीमध्ये नागरी सुविधा योजनेअंतर्गत, त्यानंतर 15 वित्त आयोगाअंतर्गत जे मंजूर कामे आहेत ते मंजूर कामे झाले नाहीत तर आम्ही रीतसरपणे CO यांना पत्र देऊन फौजदारी गुन्हा दाखल करू व तसेच 2.5 वर्षामध्ये जे कामे झालेले आहेत त्या कामाची रीतसरपणे आम्ही चौकशी लावू. तसेच जे कामं आतापर्यंत आदेश
आता जे सरपंच आहेत, काही वार्डाचे नगरसेवक जे वार्ड निवडलेले आहेत आदिवासी वस्तींमध्ये, त्यांनी आजपर्यंतही कुठलीही निधी वापरलेली नाहीये. नाही गटरी, नाही बायांना शौचालय, नाही रस्ते, काहीच कामं नाही झालेले आहेत. आता सरपंच साहेबांना आम्ही तेच मागणीसाठी आलेलो आहे, कधी कामं चालू करणार आहेत तुम्ही आदिवासी वस्तींमध्ये?
शासनाचा जो 15 वित्त आयोगाचा जो पण निधी आहे, आदिवासी बांधवांचा जो निधी आहे तो आपण आदिवासी बांधवांच्या वस्तीतच खर्च करणार आहेत आणि याच्या अगोदर बी खर्च तिथंच केलेला आहे. असा काही गैरप्रकार होणार नाही. आदिवासी बांधवांसाठी पहिल्यापासून आपलं आदिवासी बांधवांवर प्रेम आहे आणि ते तसंच राहील आणि विकास आदिवासी बांधवांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
2.5 वर्षापासून विकास का झाला नाही?
झालेला आहे ना. याच्या अगोदर आपण प्युअर ब्लॉक केलेले आहेत, संरक्षण भिंत केलेली आहे, स्ट्रीट लाईट लावलेली आहेत. हा भाऊ.
आदिवासी बांधवांचा आरोप आहे की त्यांच्या भागातला निधी तुम्ही इतर भागात असा आरोप.
मी बसल्यापासून तर तसं काही
सरपंच साहेब, तुम्ही आदिवासी वस्तीमध्ये स्वतः या, पाणी करा, पाणी करा.
आदिवासी बांधवांचा जो पण विकास निधी तो आपण आदिवासी वस्तीतच खर्च केलेला आहे.
तिथं बाहेरचं शौचालय नाहीये, गटरी नाही आहेत, रस्ते नाही आहेत, काहीच कामं नाही आहेत आदिवासी वस्तींमध्ये.
राहिला जलजीवन मिशनचं काम, निधी अभावी काम थांबलेलं आहे. जसं पण ते निधी जलजीवनचं मिशनचं काम चालू झालं तसं तो निधी कॉन्ट्रॅक्टर काम चालू करणार आहे.
मी गोपाल दगा भील, मी इंदिरानगरमध्ये राहतो.
गाव?
फागणं, मुक्काम पोस्ट फागणं, तालुका जिल्हा धुळे. आणि माझ्या घरकुल आलेलं आहे, त्याच्याकडून मी मला घरकुल आले त्याकरता मी घरचं कामं केलं मी, पण त्याच्यामुळे मी घरचे पैसे लावले. त्यानंतर मी पैसे या व्यक्तीला दिले मी.
भैया, काय नाव त्यांचं?
भैया बडगुजर.
हा.
माझं नाव गोपाल दगा भील. माझं नाव गोपाल दगा भील.
कोणाला पैसे दिले?
भैया बडगुजर.
पाटील आहे का? आव, पाटील.
किती रुपये दिले?
त्यांना 5000 रुपये दिले सर. आमच्याकडून मागतोय त्याकरता.
ईश्वर सुरेश कसबे, राहणार पागणे, वीर एकलव्य नगर. तर आदिवासी वस्तीमध्ये काही घरकुल पास झाले आहेत, पण घरकुलचे चेक पडावे म्हणून ग्रामपंचायत स्थानकांनी 5000 रुपये किंवा 10,000 रुपयाची मागणी आदिवासी बांधवांना केली आणि लालसा देऊन तुमचे चेक पास करू अशी लालसाने जे प्रत्येक आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव आले आहेत त्यांना पास करू अशी लालसाने जे प्रत्येक आदिवासी चेक पास करू अशी लालसाने जे प्रत्येक आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव आले आहेत, आदिवासी बांधवांकडून ज्याचे नाव आले आहेत त्यांना 5-5 हजार रुपये घेऊन चेक पास करतायत. तर आम्ही जो काम करतो तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. त्यांनी आदिवासी बांधवांना
यावेळी आदिवासी समाजाचे युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते संदीप मोरे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे, आबा पवार, महेंद्र भिल, अजय सोनोने, ईश्वर कसबे, विजय मोरे, रोहन मोरे, शाहरुख पवार, फिरोज पवार, गोकुळ मोरे, गोकुळ बोरसे, गोरख पवार, लखन मोरे, भिवराज मोरे, राहुल आहिरे, पंडित पवार, सुनील सोनोने, सरलाबाई सोनोने, सकुबाई मोरे, कलाबाई आहिरे, मथुराबाई ठाकरे, शोभाबाई मोरे, आशाबाई आहिरे, मीराबाई मोरे, मनीषाबाई मोरे, कोकिळाबाई मोरे, सुंदरबाई ठाकरे यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वेअर हाऊसमध्ये ठेवण्यात आलेल्या मतदान यंत्राच्या सुरक्षेसाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षकांसह अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तर जखमी झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. उमेश सूर्यवंशी, वय 42, हे मतदान यंत्राच्या सुरक्षेसाठी असलेल्या वेअर हाऊसमध्ये गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. या घटनेमुळे पोलीस दलासह धुळे शहरात खळबळ उडाली आहे. नेमकी त्यांनी गोळी झाडली की आणखी काही प्रकार आहे, याचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्ह्यातून लाडक्या बहिणी 75,000 राख्या पाठवणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष धरती देवरे यांनी दिली आहे. यातील काही राख्या तयार झाल्या असून उर्वरित राख्या बनवण्याचं काम सुरू असल्याची माहिती भाजप पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. याबाबतची आढावा बैठक फागणे येथे संपन्न झाली आहे. या बैठकीत काही महिलांची नोंदणी देखील करण्यात आली आहे. आमचा देवाभाऊ प्रगतीसाठी, सुरक्षेसाठी, सन्मानासाठी अन आमच्यासाठी या ब्रीद वाक्याखाली जिल्ह्यातील लाडक्या बहिणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पोस्टाने राख्या पाठवणार आहे. त्याबाबतची आढावा बैठक व लाडक्या बहिणींची नोंदणी फागणे येथील कार्यक्रमात संपन्न झाली आहे. या प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष धरती देवरे, फागणेच्या महिला सरपंच विद्या नागराज पाटील, उपसरपंच मंगला पाटील, नीता पाटील, मयुरी पाटील, ग्रामपंचायत सदस्य लीलाबाई धनगर, नंदाबाई अहिरे, सरलाबाई चौधरी, माजी सरपंच मंगला पाटील, गायत्री पाटील, शीतल पाटील, नंदाबाई पाटील, सोनाली पाटील, मीराबाई पाटील, शुभांगी पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. भारत सरकारच्या राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंह आर्य यांचे शासकीय दौऱ्यानिमित्त शिरपूर व साक्री येथे आगमन झाले. या दौऱ्यादरम्यान त्यांनी धुळे येथील पंचवटी मित्र मंडळाला सदिच्छा भेट देऊन स्थानिक नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी आर्य यांनी प्रशांत मोहन गोसावी व योगेश मोहन गोसावी यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांची आस्थेने विचारपूस केली. त्यानंतर पंचवटी मित्रमंडळात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या स्वागतप्रसंगी पंचवटी मित्रमंडळाचे सदस्य, स्थानिक प्रतिष्ठित नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये कमलाकर पाटील, दीपक भागवत, निलेश जैन, तेजस पाटील, दिनेश महाले, हितेश भदाने, संकेत गर्गे, आकाश गोसावी, विशाल चौधरी, विजय चौधरी, शुभम महाले, मंगेश भदाने, शुभम खरोटे, रोहन कराड, पुष्कर निकम यांचा समावेश होता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. नवापूर तालुक्यातील खांडबारा बर्डीपाडा या ठिकाणी याहामोगी मित्रमंडळातर्फे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. विविध नागरिकांनी या रक्तदान शिबिरात भाग घेत रक्तदान केलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा होऊ नये, गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होण्यासाठी या महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्यात विविध आजारांवरील शस्त्रक्रिया मोठ्या प्रमाणात केल्या जातात. यासाठी मोठ्या प्रमाणात रक्ताची गरज भासते. त्याच गरजू रुग्णांसाठी खांडबारा बर्डीपाडा या ठिकाणी याहामोगी मित्रमंडळातर्फे हा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यात 101 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान देऊन योगदान दिलं आहे. रक्त संकलनासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर यांची टीम उपस्थित होती. प्रतिनिधी शाबीर काटेक, Maza Maharashtra न्युज, नवापूर. शहरातल्या साक्री रोड भागात असलेल्या सिंधी कॅम्पात सदाशिव फूड्स पोंगे व कुरकुरे बनवण्याच्या कंपनीला अचानक आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. यावेळी अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन, अमोल सोनवणे, विजय माळी, विनोद थोरात, गोपाल माळी, फायरमन संतोष शिरसाट, योगेश मराठे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.